चला मैत्रिणीनं, चाललोय आम्ही बहिणीकडे. चला, पुढचा व्हिडिओ दाखवते तुम्हाला अजून. चला, निघालोय चालत बहिणीकडं. हो का, ही एक बहीण आहे माझी. जाणं तर काय सुखाचं आहे का बहिणीकडं? एका ठिकाणी एका गावात राहून अशा लांब लांब आहे आम्ही. ही माझी बहीण आहे. यायचं होतं, एवढ्या डोंगरात ना आलोय. थोड्याशा बसून गप्पा मारल्या आणि परत गप्पा करत करत चहा सरबत झाला आणि आता निघालोय माघारी. आता येताना सुद्धा तसंच चालत आलोय. बघा, बहिणीने दिली कांद्याची पात. त्याची भाजी करायची, त्याच्यासाठी नीटनीटकं करायची चालली. श्री स्वामी समर्थ. चला भेटू.